आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीचे थेपले किंवा मेथीचे पराठे करणार नाही, तर मेथीपासून आपण एक छान पौष्टिक नाश्ता करणार आहोत. थंडी आहे त्यामुळे आपण थंडीमध्ये बाजरीची भाकरी, मेथीचे लाडू खातो, तर त्याच बाजरीच्या पिठापासून आणि मेथीपासून आपण एकदम पौष्टिक नाश्ता करणार आहोत. हा तुम्ही जरी प्रवासासाठी नेला तरी 3-4 दिवस छान टिकतो. रेसिपी भरपूर टिप्स आहे तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. इथं छोटंसं वाटण करायचं आहे, त्यासाठी 2 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं मिक्सरला दरदरीत पाणी न घालता आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मी इथे एक पेला दाबून चांगली मेथी धुवून बारीक चिरून घेतली होती, ती घालून घेतली. अर्धा पेला कोथिंबीर, 1 चमचा मीठ. मीठ पहिलं आपल्याला कोथिंबीर आणि मेथीला लावून घ्यायचं आहे. मेथी आणि कोथिंबीरमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, जर मीठ लावून आपण अगदी 1-2 सेकंद जरी ठेवली तर मेथी आणि कोथिंबीर आपलं पाणी सोडतं. इथे मी 1 चमचा धना पावडर, छोटा अगदी पाव चमचा हिंग, 1 चमचा तीळ सफेद घालून घेतलेले आहेत. पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी ओवा घालून घेतला आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण मिक्सरला फिरवून घेतली, ती घालून घेतली. 1 कप इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पाव कप एवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि फक्त 1च चमचा मी इथे बेसन घालून घेतले. बेसन तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण बेसन घातल्यामुळे थोडी चव अजून चांगली येते म्हणून मी 1 चमचाच फक्त बेसन घातलेलं आहे. पीठ आहे ते आपल्याला मेथीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मेथीने पाणी सोडलेलं आहे त्यामध्ये आपल्याला पहिली ही पीठ आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान दाबून दाबून असं. आणि इथे मी घेतलेलं आहे ते अर्धा कप दही घेतले. दही जास्त आंबट नसावं, गोडच असावं. दही आहे ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, सगळं एकदम दही आपल्याला घालायचं नाही. इथे आपण पिठामध्ये लाल तिखट घातलं नाही, हिरवी मिरची आपण मिक्सरला फिरवून घातली होती म्हणून लाल तिखट आपण पिठामध्ये घातलं नाही. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. मीठ जे होतं ते आपण मेथी आणि कोथिंबीरला लावून घेतलं होतं, त्यामुळे मीठसुद्धा मी पुन्हा घातलं नाही. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं होतं. इथे मी अर्धा कप एवढं दही सगळं पीठ मळण्यासाठी वापरलं. आपण ज्याप्रमाणे भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी थोडंसं तूप घेतलेलं आहे, तुम्ही इथे तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तेल लावून पुन्हा आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मी आधी अजिबात पिठामध्ये तेल घातलेलं नाही किंवा तेलाचा वापर केलेला नव्हता. आता मी पीठ मळून झाल्यावरती अगदी जरासं तूप आहे ते पिठाला लावून चांगलं मळून घेतलं.
आपण ही रेसिपी बाजरीच्या पिठापासून करतोय, त्यामुळे हे पीठ मळून न ठेवता लगेचच आपल्याला करायला घ्यायची आहे. मळल्या मळल्या लगेचच आपल्याला ह्याचे गोळे करायला घ्यायचे. गोळे जर असे तुम्ही करून ठेवले तर आपल्याला पटापट ते लाटता येतील. ह्या साईजमध्ये मी हे गोळे केलेले आहेत. मी आता पहिले हे सगळे गोळे जे आहेत ते करून घेते. एवढ्या पिठामध्ये तुम्ही इथे बघू शकता आपले 7 एवढे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण लाटायला घेऊया. आपल्याला लाटण्यासाठी पीठ घ्यायचे, तर तिथे मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ लावून आपण लाटून घेऊया. तुम्हाला माझी ही मेथीची रेसिपी आवडली असेल, तुम्ही पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहता येतील. इथे मी लाटून घेतलेला आहे आणि मी ते बरणीचं झाकण घेतले. तुम्ही स्टीलचं डब्याचं एखादं धारवालं झाकण जे असेल, ज्याच्या कडाला चांगली धार असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. आपण इथे बरणीच्या झाकणाने सगळे एकसारखे व्हावेत म्हणून कट करून घेतलं. तुम्हाला कट नसेल करायचं, नाही केलं तुम्ही तरीसुद्धा चालेल. आणि जी मेथी बाहेर आलेली असेल ती आपल्याला असे हाताने एकसारखे करून घ्यायची. इतपत मी असे हे जाड ठेवलेले आहेत. तवा मी चांगला गरम करून घेतला आणि त्यावरती मी घालून घेतलं. मी वरून जे आहे ते तीळ लावून घेतले. आपण पिठामध्ये सुद्धा तीळ घातलेले आहे, तरीसुद्धा जरा वरून थोडे तीळ लावले की दिसायला छान दिसतात, म्हणून मी इथे वरून थोडेसे तीळ लावून घेतले. मी शेकताना तुपाचा वापर केलाय, तुम्ही इथे तेलसुद्धा घालू शकता. कडा ह्याच्या ज्या आहेत त्या अशा दाबून घेतल्या की एकसारखे सगळीकडून अगदी छान शेकले जातात. आपण ह्यामध्ये बाजरीचं पीठ घेतले, तीळ घेतलेलं आहे, मेथी घेतलेली आहे. किती हे पौष्टिक आहे. थंडीमध्ये हा नाश्ता खाण्यासाठी खूपच छान आहे. तर इथे मी आता छान दोन्ही साईडनी शेकवून घेतले. आपण अजून एक लाटून घेऊया. त्यासाठी मी पुन्हा इथे गोळा घेतलेला आहे आणि त्याला मी गव्हाचं पीठ लावून घेतलंय. गव्हाचं पीठ लावून आपल्याला हा छान लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर एखाद्या झाकणाने त्याला गोल करायचं नसेल तर तुम्ही असाच हा लाटून ठेवू शकता. तुम्ही बघाल तर पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे, त्यामुळे त्याच्या कडा ज्या आहेत त्या जास्त अशा कट झालेल्या नाहीत. तर तुम्ही हा असा सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला सगळे एकसारखे हवे असतील तर तुम्ही असा झाकणाने गोल करून घ्या. मेथी जी बाहेर येते ती बोटाने तुम्ही एकसारखी आतमध्ये अशी करून घ्या, म्हणजे मेथी बाहेर दिसणार नाही. वरून तुम्हाला तीळ आवडत असल्यास तुम्ही तीळसुद्धा असे लावून घ्या. तीळ घालून हलक्या हाताने ते दाबून घ्या, म्हणजे हे शेकताना तीळ निघणार नाही. मी दोन्ही साईडनी असे तीळ लावून घेतलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये ही रेसिपी करून बघा आणि तुमचा अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगा.
मी पुन्हा थोडंसं साईडनी तूप घालून घेतलंय आणि वरून सुद्धा थोडं तूप घातलंय. मी तूप घातले पण तुम्ही इथे तेल सुद्धा घालू शकता. तूप घातल्यामुळे ही अजून पौष्टिक होते म्हणून मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. थंडीमध्ये मेथीचे लाडू सगळेच करतात असं नाही, पण ज्यांना मेथीचे लाडू करायला वेळ नाही त्या हा असा बाजरीचा पिठापासून मेथीपासून नाश्ता करू शकता. किंवा ज्यांना बाजरीची भाकरी येत नाही, बाजरीची भाकरी आवडत नाही ते सुद्धा बाजरीच्या पिठापासून मेथी घालून असा एकदम पौष्टिक तूप लावून नाश्ता करू शकतात. इथे तुम्ही बघाल तर हे सुद्धा अगदी छान दोन्हीकडून व्यवस्थित एकसारखं शेकून घेतले. अगदी प्रवासासाठी नेऊ शकता. 3 ते 4 दिवस बनवून ठेवला तरी छान टिकतात. इथे मी सगळे करून घेतलेले आहे. तुम्हाला तोडून दाखवते. तोडतानाच तुम्ही बघू शकाल अजिबात ते चिवट नाही, कडक नाही. इथे आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे तरीसुद्धा मऊ लुसलुशीत झालेले आहे. तुम्ही हे प्रवासासाठी जरी नेला तरी 3 ते 4 दिवस छान टिकतात. जरी तुम्ही घरी बनवून ठेवला तरी 3 ते 4 दिवस खाऊ शकता. हे असेच खायला खूप छान लागतात. तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा जर तुम्ही लसूणची चटणी बनवून ठेवली असेल त्याबरोबर सुद्धा हे खूप छान लागतात. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.